एकच कवळे वाटत पुढं नाही, फोटो नंतर काढायचा.
रिनोव्हेशन काय वाटतं तुला? रिनोव्हेशन म्हणजे पडलं जेवढं काय काय.
बारा वाजता पैसे सुटले.
काय अरे हात जोडा. मोर्या आनंदीचा उदे उदे, भैरवाचा चांगले, भैरवाचा चांगले, अगडूम नगारा, सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, देव गेले जेजुरा, निळा घोडा, निळा घोडा, पावले तोडा, पावले तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, बेंबी हिरा, मस्तकी तोरा, मस्तकी तोरा, अंगावर शाल, अंगावर शाल, सदाई लाल, सदाई लाल, मालसा सुंदरी, आरती करी, आरती करी, खोबऱ्याचा तुकडा, खोबऱ्याचा तुकडा, गोल होम करा, गोल होम करा. ताट खाली ठेवा. देवा पावन करून द्या देवा या कुटुंबाच्या देवा पाठीशी राहा देवा सुख शांती. तळी दक्षिण ओवळ्या देवानं काही इच्छा असेल ती तळी आरती सुद्धा भरत नाही. थोडा काय आणि आता प्रदक्षिणा मारून खाली या लगेच होम्याची तयारी झाली बरं का.
मग हे काय मध्ये बसा का तरी मागून गावात फोटो.
गोंधळ
असे गोंधळ.
तुळजापूर ठिकाणी, माहूरगड ठिकाणी घोड्या.
वाजवी ब्रह्मा
वाजवी ब्रह्मा वीणा, वाजवी ब्रह्मा.
हरी.
येताना संगे आना, येताना संगे आना.
म्हणून तुम्ही आम्ही गोंधळ घालूयात, काहीही नवल नाही. ब्रह्म विष्णू महेश या तिघांनी जगदंबेचा आदिशक्तीचा गोंधळ केला. काय जरूर होती ब्रह्म विष्णू महेशांना गोंधळ घालायची? होय नवरदेव, आहेत का नाही देवी हे? काय अहो, झाडाचं पान सध्या हलत नाही आज त्यांच्या नामाशी. काय ब्रह्म विष्णू महेश काय? म्हणून ब्रह्म विष्णू महेश हे गोंधळी झाले, गोंधळी. देवरूप सोडलं त्यांनी आणि गोंधळाचं रूप धारण केलं. आणि त्या आदिशक्ती आदिमायेचा हा गोंधळ कुठं झाला? गोंधळ पहिला तर हा गोंधळ सांगता येईल का कुठं झाला पहिला? येईल का सांगता गोंधळ कुठं झाला पहिला?
नाही.
तर पहिला गोंधळ झाला सत्यलोकामध्ये. कुठे झाला? सत्यलोकामध्ये. म्हणजे कैलास पर्वतावर गोंधळ झाला हा पहिला. मग ती सत्ययुग होत, त्या सत्ययुगामध्ये पहिला गोंधळ तिथं झाला. सत्ययुग गेलं, काय पुढे आलं त्रेतायुग. मग त्रेतायुगामध्ये सध्या हा जगदंबेचा गोंधळ केला. मग तो कोणी केला? काय म्हणून तो गोंधळ केला श्रीराम प्रभूने. मग रामाला काय गोंधळ घालायची जरूरत होती? काय सगळं उठल्या उठलं की माणूस म्हणतो राम राम. काय रामाच्या नामावशी काही चालत नाही या पृथ्वीवर, काही चालत नाही. कुठलं कार्य करा, कुठलं करा, त्याला रामनाम घ्यायचं. काय मग अशा श्रीरामाला सध्या हा गोंधळ चुकलेला नाही. काय म्हणून श्रीराम प्रभूंनी सध्या चौदा वर्ष, किती वर्ष वनवास भोगला?
चौदा वर्ष.
एवढाच का? नक्की एवढाच भोगलाय का मावशी? आजी तू सांग,
नाही,
नाही का ऐकलं रामायण?
आता कुठे राहिले तसं? आता कुठं सत्ययुग राहिले?
किती वर्ष? हा?
आता सत्ययुग नाही राहिलं.
चौदा वर्ष अठ्ठावीस दिवस श्रीराम प्रभू सीता लक्ष्मणाने वनवास भोगला दादा.
भोगला.
चौदा वर्षच नाही भोगला, हे अठ्ठावीस दिवस भोगला. काय म्हणून आनंदाने सांगितलं भरत शत्रुघ्नाला, काय राम लक्ष्मण अयोध्येला येतात, अयोध्येमध्ये तयारी करा. कशाची? राम अभिषेकाची. काय राम प्रभू अयोध्येत आल्यामुळं आपल्याला अभिषेक घालायचा. तुम्ही घालून आले ना आता खंडेरायाला?
काय म्हणून लग्न झाल्याच्या नंतर पहिला अभिषेक असतो कुलदैवत कुलस्वामिनीला, लक्षात घ्या. म्हणून लग्न झालेल्या जोडीचा अभिषेक पहिला होतो या ठिकाणी. काय जसा श्रीराम प्रभूने अभिषेक केला तसा या जोडीने कुठं भगवंतापाशी अभिषेक करून खाली कुठं बसले हे पूजेला. तसा श्रीराम प्रभू सध्या अयोध्येमध्ये गाजत वाजत मोठा अभिषेक घातला. आणि काय करायचं म्हणलं अभिषेक घातल्याच्या नंतर म्हणले पाच नामाचा पाच तत्वाचा पाच पळ्या तेल अयोध्या नगरी आनंदाने जेवली पाहिजे. काय केली पाहिजे? अन्नदान केलं पाहिजे म्हणले. का ते ती दोघ जण नवरा बायकून त्यांचा दीर सीतेचा हे तिघ जण चौदा वर्ष अठ्ठावीस दिवस वनवासात भोगलेले, भोगून आलेले. मग त्या रामराज्याचा अभिषेक अधिक आदिशक्तीचा हा गोंधळ, आदिशक्ती म्हणजे सीतादेवी. काय त्या सीतादेवीचा गोंधळ त्या अयोध्येमध्ये परत त्रेतायुगामध्ये झाला. बघा देवादिकांना चुकलं काही नाही. आता असं सांगायचं म्हणलं ह्याला सात आठ तास लागतात थोडक्यात.
चंद्रभद्रा
आता येळकोट म्हणायचं मोठ्याने सदानंदाचा येळकोट येळकोट.
जय मल्हार.
काय म्हणलं बाई हे असे जागरण.
जागरण आला मध्ये पाय पण बरोबर जेजुरी बोला.
बानूच्या प्रेमासाठी म्हाळसा कांत मल्हार झाला देवा धनगर राखी तो झाला देवा धनगर राखी तो झाला देवा धनगर राखी तो. जाऊ का जाऊ का जाऊ का? काही केली जादूगिरी टाकली समावून वेडा केला माझा जेजुरीचा वाली. काही केली जादूगिरी करीत मोरी ग वेडा केला माझा
वेडा केला माझ्या जेजुरीचा वाणी, वेडा केला माझ्या जेजुरीचा वाणी.
असा तो मार्तंड भोळा देव शंकर, असा तो मार्तंड भोळा देव शंकर, चला देव शंकर, चला देव शंकर.
वाढत्या प्रेमासाठी माझा कान्हा, वाढत्या प्रेमासाठी माझा कान्हा.
रूपवान पांडुनाथ चंद्राची कोण वेडा झाला तिला पाहून देव मल्हार.
वेडा झाला तिला पाहून देव, वेडा झाला तिला पाहून देव मल्हार.
रूपवान पांडुनाथ चंद्राची कोण वेडा झाला तिला पाहून देव मल्हार.
वेडा झाला तिला पाहून देव मल्हार, वेडा झाला तिला पाहून देव मल्हार.
आवडीच्या जाग देव जाग.
प्रेमासाठी माझा कान्हा
रूपवान पांडुनाथ चंद्राची कोण वेडा झाला तिला पाहून देव मल्हार.
चीज नाही जेवण.